ना प्रसिद्ध बँड देव मामलेदार. अरे गाजाडा गाजाडा का नाही?
गाजाडावे, पुरा लिंबायत नाचाडावे.
असं आहे का?
हा.
तयार आहेत ना बडा?
बट्टा तयार आहे, तुम्ही बी तयार राहा.
नमस्कार मित्रसन, जय खानदेश. तर आपण इला गेले सुरतना मिनी खानदेशमा. जसं की तुम्हाला माहिती आहे की 27 तारीखला गणपती बाप्पांनी स्थापना होय, पण तेना पहिले आगमननी जबरदस्त तयारी होई याले. आणि मिनी खानदेश लिंबायतमा कोण होय? कोण होय? खानदेशना सुप्रसिद्ध बँड देव मामलेदार बँड आणि रमाकांत भाऊ कापडणीस, रमा भाऊ येवायत आणि खानदेशमा जबरदस्त जल्लोष होय, कारण की खानदेशमा बँडना गैर महत्व आहे आणि आपले खानदेशना पोरे त्या लिंबायतमा मंगाडणार आणि आय जे ग्रुप आहे त्यासना कशा प्रकारे आयोजन राहावं तर बातचीत करणार आहेत. ग्रुपना जे कार्यकर्ता आहेत त्याच्या संगे बातचीत करू. काय नाव भाऊ आपलं?
Mana नाव विजय.
काय ग्रुप नाव काय आपलं?
आपला ग्रुपनं नाव VR Sai group. आपला कालदी आगमन आहे 6 तारीख. आपला आगमन मा खानदेशना प्रसिद्ध बँड देव मामलेदार हाऊ येवावे आणि तेनामा आपल्या बी दुसऱ्या काही दोन तीन थीम आहेत, जसं की कांतारा, बाहुबली आणि हनुमान जे आहेत आपल्या त्या थीमा बी आहेत. म्हणजे आपलं आगमन चालू आहे निलगिरी सर्कल पण लिसन आसपास नगर 2.
बरोबर.
आपला म्हणजे ग्रुप मोठा शे, तेनामा आपले सहभागी बी हो नाही आणि बट्टासले नाही. आपली तारीख आहे 6 आणि आपले बटासले आपला काली आगमन हे 6 वाजेपर्यंत चालू होय, म्हणजे 6, 6:30 लोक चालू होई जाईन, रातले 10 ते 11 वाजे लोक आपलं आगमन राहावशे.
कार्यक्रम आयोजन. अच्छा, अच्छा. म्हणजे ना पहिले तर असं आयोजन नाही होतं ना कधी?
आपलं आगमन होईल, पण लिंबायत मा अजूनपर्यंत कोणी करेल नाही असं आगमन आपण कालदी करावेत. म्हणजे अजूनपर्यंत लिंबायत मा कांतारा, बाहुबली का काही येईल नाहीये, जे कोणी करेल नाहीये ते आपण कालदी करावशे.
तर मित्रसन, सर्वात प्रकारे लिंबायतमा उत्कृष्ट गणपती बाप्पाना आगमन कालदी आहे आणि खानदेश मित्रसन, मग कोणी वाट दिख रहा, जर तुमले माहिती नाही हुआ तर नक्की या काल दिन 6 तारीखले, 6 तारीखले 6 वाजता निलगिरी सर्कल जवळ जेवण बी बांधली यात, कारण की तर रात बी होऊ शकत, कारण की देव मामलेदार बँड येवा आहे रमाकांत भाऊ कापडणीस उर्फ रमा भाऊ आपला सुरतमा. स्वागत आहे तुमचं. जय खानदेश.